नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. बघा, आम्ही आता इकडे सड्यावर बागेत इलेलो, आंबा बागेत. आणि आज आंबे थोडेसे हत ते काढणार, ते तुमका भाग मी दाखवणार आहे व्हिडिओचा. आमचो बंटूने ज्ञानू मोंडे हे आता दोघ जण काढूसाठी आणलेले आहेत आंबे. आज तुमका दाखवते बागेत किती आंबे गवसतात ते. यावर्षी जरा आंबो कमी आहे, जो काय किरकोळ तो आज काढणार आहो मी आंबो. आता तुमका दाखवते इकडे आंबे काढतात ते. हे बघा, आम्ही आता इकडे सड्यावर इलेलो आंबे काढूसाठी. आता हे बघा, आमचे दोघदान बडेगार होत इकडे पाठीमागे. आता घळ ट्रे घेऊन येतं तिकडे होत. हे बघा, असं सडू आमचो. हे बघा, हे आता आंबे काढूक चाललेलो आम्ही तिकडे बागेत. यावर्षी आंबो जरा कमी आहे हा, नाही रे नेनू? आता असा तो घेऊन येता. मग तर तुमका आंबे दाखवता कसे काढतात. हो, मुंबईत खास मागवले ज्ञानू आमचो. हो बघा, आंबो काढणार हो. गेल्या वर्षीच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल का? तो काढणार भारी ऐकलास. एका मागणी लय भारी असतं. तो सूर्यमंडाचो शिकावा, सूर्यमंडाने का शिकवलेलो हा आंबे आंबे काढू का. आता तुमका दाखवते, पुढे पुढे चालला इकडे हा पांदीन. हे बघा, गवत सगळं आता सुकलेला इकडे हा. आता कसं बैल पण कमी झाले होत ना, त्याच्यामुळे गवतं आता उरलेली होती. हे बघा, आता लोक भाजवळी पण कमी करतात, त्याच्यामुळे गवत शिल्लक आहे बघा गाडग्यातनं. आता पुढे पुढे चालला आहे वाटेन खाली, गावठण भाग हा म्हणून तिकडे. हे किरकोळ आंबे ते घेऊन येतात. बघा, आंबे काढूक सुरुवात झालेली आहे. दाखव बघूया ज्ञानू, झोळी दाखव बघूया. हे बघा, आता आंबे काढला ना, माका दाखवता एकटे किती आंबे आहेत बघा, चार पाच आंबे आहेत असे. हे बघा, झोळीच काढला ना त्यांना. आणि हो इकडे वरती चढलेलो ना कलंबावर. हो बघा, फाट्यात जाऊन बसलो. वरनं आंबो सांगता आणि हो घळान काढता खाली हा. दाखवते कसं काढता तो.
हे बघ.
बघा, अशा या पद्धतीत घळान आंबो काढलो जाता. ज्ञानू आमचो काढता आंबा, हो बघा. मुंबईवरनं आंबा काढूसाठी इलेलो आता. हा. वर फाट्यात बसलो हा बंटू आमचो आणि वर हातीन काढता आंबा, हो बघा इकडे. वर चढलो हा इकडे कलंबावर. हो गळात ना घेता खाली हा. असे जमिनीत काढून ठेवता, नंतर ट्रेत भरणार.
हे बघा, घळान कसे आंबे घेता बघा. हे बघा, फुल तयार आंबे आहेत असा. हे बघा. हो बघा, आता एक ट्रे काढलेलो आहे इकडे. हे बघा, हे बागेत फक्त एक ट्रे गवलो. आज 20-25 ट्रे होणारे बागेत ना एक एक ट्रे फक्त आंबो गवसता. यावर्षी लय नुकसान येता. हे बघा, एक एक ट्रे फक्त आंबे गवले आणि हे ट्रे बघा रिकामे आहेत आता. हे बघा, अशी बाग आहे इकडे, एवढी कलंबा तिकडे, मग लहानच कलंबा आणि जंगल पण भरपूर आहे. हे बघा, मग ह्या कलंबार तेवढे आंबे गवले. हे बघा. आता दुसरे बागेत जाता, तिकडे बघता किती भेटतात ते. पक्षी पण बोंबाटतात, आवाज येतात. त्यात आंबे आहेत, त्याच्यामुळे घळ सण घालता येत नाही हा. प्रयत्न करता इकडे हा. हे बघा, काढला ना घळात आंबे. वरती बंटू चढलेलो हा कलंबावर. आंबे वरणार आता हातीन काढू ना. हो बघा, ह्यो आता कलबारवर चढलेलो हा आणि आंबे काढता हातीना वरती हा. हे बघा, काय काय किरकोळ आंबे आहेत ते काढता इकडे हा. पण यानो आमचो इकडे घळान इकडे, हे बघा, आंबे काढला इकडे. हो, काढणार भारी ऐकला, फक्त आंबेच आहे कलंबावर. हे बघा, हे असे थोडे थोडे गवसतात, डझन डझन प्रत्येक कलंबावर गवसतात आंबे. फुल तयार होते एकदम आंबे. हे असे आंबे काढतोय मी वरती चढून. आमचं बंटू पण काढणार भारी ऐकला. हे बघा, हे असे हातीन आंबे काढतात, काही किरकोळ आंबे आहेत. असे हातीन काढतोय मी वरती चढून. हे बघा आंबे.
आता शोधतोय खंय खंय आंबे आहेत ते. बंटू, हे दोन काढ. हे बघा, हो बंटू वाटत दाखव तिकडे. बघा कसं घेतात तो आंबे बघा. हे घे. ओके ओके. नाही रे, त्याच्यामुळे असं शोधून काढतो, कसं काढू लागतो. हे बघा. ते साधारण झालं आंबं. दाखवतो ते दिसतात तुम्ही. गेला तो आंबो फक्त कलर येलो, अजून जून नाही झालेलो आंबो, फक्त कलर आता काय. हे बघा, हो जून आंबो हो. आता जून आंबो तेवढं घेणार आहे बघा. जून आंबो वळखायचो कसो आहे बघ, पूर्ण असं डबरो होय आंब्याचा, असं डबरो पडलेलो आहे बघा, की समजायचो आंबो जुना. दाखवते हा. एक जोडी काढूया ही बघ. बघ दोन. हे बघा, ते गळ्यातले आता आंबे असे काढून ठेवतोय बघा. आता प्रत्येक कलमार असे थोडी थोडी गोष्ट ते जमा करता. बघूया किती ट्रे होता तो. काय यावर्षी कसा माहिती आहे, जरा मज्जा नाही आंब्याचा, किरकोळ आंबे आहेत, त्याच्यामुळं काय रोसना येत नाही काढूचा. हो, एक आंबो हा तो काढतोय. हो बघ, हो बघा. चल आता पुढे जाऊया. आम्ही आता पुढे पुढे चाललोय इकडे घळ घेऊन. बघतो कलमार इकडे आंबो असो. त्या कलमार जा, त्या कलमार जाऊन तू बघून ये. त्या दिवशी घालवतो ह्यो. तो बघ. तो बघ. तो काय रे दुप्पट? इकडे दाखव, या आंब्यांका दाखव इकडे. हे बघा, हे अजून कोवळे आंबे.
फक्त कलर इलो, अजून तो तयार नाही झालेलो आंबो. हो तयार कसो समजायचो? हय जर डबरो पडटा की समजायचो फुल आंबो झालो. ह्यो अजून तयार आंबो नाही हा. अजून एक 8 दिवस हवे. फक्त कलर हा उन्हाचो. हे असं लांबनाच समजता हो आंबो जून हा की कोवळो असो. त्या पद्धतीत आमची तोडणी चालू असता. आता पुढे पुढे चाललो इकडे आम्ही. हे बघा, ही आमची दुसरी बाग आहे इकडे. लहान लहान कलमा आहोत. हे बघा, थोडे थोडे आंबे लागलेले आहेत. काही डझन डझन पाच पाच आंबे लागलेले आहेत. यावर्षी कमी आंबो. हे बघा, त्यामुळे सगळी कलमा अशी फिरवायची लागतं. हे बघा, इकडे काहीतरी आंबो दिसता, दाखवता पण तो कशी बाजू ना. थांबा, बघूया आता तो काढू तो आंबो. हा, हो, तिकडे आंबो हा. हे बघा, दाखवता माका खंय खंय आंबे आहेत ते. हे बघा, असे दोन दोन आंबे जमा करतो बागेत. काय करणार, यावर्षी दरच कमी लागलो आंब्यांका. हे बघा, आता असे वा वा फिरत फिरत चालला. हे बघा, ही कलमा काय धरली नाही ती बघा. इकडे एक आंबो हा, आपण तो काय घेऊन आहे समजत नसतो. असे वांग पण ते असे तयार नाही आंबो. चल पुढे ये, ज्ञानू पुढे ये. हे छोटी छोटी कलमा ते दाखवतो, बघूया. हे बघा, याच्यात दोन चार आंबे लागले तिकडे. हे बघा, अजून आंबे लागले नाही यावर्षी. हे बघा, याच्यात दोनच पायरीचो आंबो आहे बघा. हे दोन तीन आंबे आहेत फक्त इकडे. हे काय तयार नाहीत आंबे. आता पुढच्या कलमार चाललो आम्ही इकडे. हे बघा, अशी कलमा तिकडे. यावर्षी असा कधी काही नाही लागत, तर प्रत्येक कलमार एक दोन एक दोन ट्रे असतो आंबे. हे बघा, इकडे काय आंबेच नाही आहेत. आता असे शोधीत शोधीत चाललो आम्ही पुढे पुढे. हे बघा, ही कलमा येऊन सगळी फुकट गेलेली आहेत. एक आंबो नाही आहे ह्या कलमावर ना. हा, काय करायचं आम्ही शेतकऱ्यांना? फवारणी करून सुद्धा आंबो नाही. आता असं आम्ही जंगलात पुढे पुढे चाललो इकडे. आता इकडे या कलम हा, तुमका दाखवतो. हे बघा, आता झाडावरतीच पिकलेलो आंबो आहे हो बघा. आता तुमका दाखवतोय. हे बघा, हे बघा, हे आंबे हे असे पिकवचे लागतात. झाडावर पिकलो की समजायचे फुल तयार आंबो. ज्ञानू, काढ बघूया आंबो. हे बघा, फुल तयार हा. एकदम पिकलेलो, सुरसुरीत आंबो एकदम पिकलो.
एकदम गोड लागणार तुमका.
हा, गोड लागणार. आधी खाऊन बघूया आम्ही आधी पहिलोच आंबो तो. ऐकलं ज्ञानू? तो त्यांका सुरसुरीत लागू तर राहून दे, आधी आम्ही खाऊया आधी पहिलोच आंबो. हा. हो बघा, ह्यो आता वर चढलेलो हा, काही ना काही हत्ती आंबे शोधता. बंटू, त्या खांद्याक बघ, तिकडच्या खांद्याक बघ.
अरे बंटू, तुझ्या पाठीवर दोन आंबे.
बंटूच्या पाठीमागे दोन आंबे तिकडे, बंटू, पाठी.
पाठी बघ.
हो बघा, हो काढता आंबो हातीना. बघा, ह्या अशी सगळी कलमा शोधूची लागतात, काही ना काय आंबे आहेत. हे बघा, ह्यो काढता हातीनं आता. हे बघा, हे आंबे काढून आणतो ते खय ना खयच्या खयच्या कलमावर नाही. हे बघा, असे फुल एकदम तयार आहेत, पिकलेले पण आंबे गवले. वर कलमा घळ घातला ना, ब्लेडच्या बाजून घाल. ओके, तिकडचो एक काढ. काढतो तो गुल. हे बघा, हे आता काढूनच आंबे दमलेले आहेत, आता बसलं. हे बघा, हा, दमलाव म्हणतात आंबो काढून. हे तीन ट्रे फक्त आंबो काढला मी. हे बघा, एवढंच आंबो हे बागेत एवढं गवलो आंबो. हे बघा, आता घरी घेऊन जाणार ते आंबे. तर दाखवते आता पुढे काय काय यांचे प्रकार चाललं तर. हो ना, हो मोठो लय चक्रकोर हा. ज्ञानू मुंबईत नाही इलेलो हा. आंबो खाऊ का आता? हे बघा, हे आता घरी घेऊन चाललेले आहेत आंबे.
सावकाश जा.
हा, सावकाश जा बाबा, परत ये एकदा आमचं नेऊ का आंबो. आमका काय आता टकल्यावर झेपत नाही, नाही ज्ञानू? हे बघा, आता आम्ही आता घरी चाललेलो इकडे आंबे घेऊन. हे बघा, हे ट्रे घेऊन चाललो, तीन ट्रे आंबो गवलो. आता घरी घेऊन जाणार तो आंबो.
हो, कुत्रो पण इलेलो आमच्या वांगडाना. अजून दोन कुत्रे इले नाही, तीन कुत्रे आहेत आमचे, दोघदा इले नाही आहेत.